अगं ही बिल्डिंग बांधायला घेतली होती ना, तेव्हा पण आमची लोक लय आलेली इथं, तीन चार वाडीची लोक आलेली इथं आमची. तेव्हा पण ते काय बोलला का मागची जागा पण माझी आहे, तर तुमचा काय झाला तर तुम्ही तिथं पेटवू शकत फिरीत, असं बोलले ते आम्हाला. ना आमची पुरून पूर्वा परत आहे साडेसात गुंठ जागा आहे करंजाड्यामध्ये, लागला तर पंचायतीत जाऊन बघा.
करंजाडे आदिवासी वाडीतले लोकांनी येऊन एका निवासी आरक्षण असलेल्या भूखंडावरती एक प्रेत जाळलेलं आहे. इथे ह्या प्लॉट नंबर तेहतीसच्या अवतीभोवती झालेल्या बांधकामांमध्ये ज्या इमारती झाल्या त्या इमारतींमध्ये नागरिक राहत आहेत आणि भर नागरी वस्तीमध्ये चारी बाजूला सोसायटीज आहेत, त्यामध्ये लोक राहत आहेत आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या प्लॉटवरती येऊन त्यांनी प्रेत जाळलं. त्यांनी काही चुकीचं काम केलं म्हणून मी त्यांना दूषण देणार नाही, पण या ठिकाणी सिडकोच्या नियोजनाचा अभाव आहे. सिडकोने टाउन प्लॅनिंग करताना त्या शहरासाठी मूलभूत गरज म्हणून स्मशानभूमी आहे. त्या गावच्या लोकांचं गाव असेल तर त्या गावाला स्मशानभूमी आहे, ती स्मशानभूमी सिडकोनी देणं अपेक्षित होतं, क्रमप्राप्त आहे, सिडकोची ती जबाबदारी आहे आणि CIDCO is legally duty bound to do it. मी सिडकोचे कार्यकारी अभियंत्यांना फोन केला, त्यांनी पोलीसलाही सांगितलं, त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितले, असं मला टेलिफोनवरती सांगितलं, परंतु त्यांनी त्यांना कुठे स्मशान दिले हेही सांगितलेलं नाही. यापूर्वी देखील मी सिडकोच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला दोन वेळा पत्र लिहिलीत, लेखी कळवलंय. इथे समोर जो दिसतोय तो ड्रेनचा ओव्हरफ्लो होतोय, पाणी दुर्गंधी सुटले, हे सुद्धा त्यांना सांगितलंय. स्ट्रॉम वॉटर ड्रेन, पावसाळी पाण्याची गटारं, बाथरूमच्या पाण्याची गटारं, संडाशी गटारं यांची सुद्धा बोंब आहे करंजाडे नोडमध्ये आणि सिडकोला मी लेखी वारंवार कळवलेलं आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना आणि तरी सुद्धा त्याच्यावरती ॲक्शन झालेली नाही आहे. यापुढे अशीच जर स्मशानं राहायला लागली आणि ती पेटायला लागली दिवसा, तर मग आम्ही जे या वस्तीमध्ये राहणारे लोक आहोत त्यांच्या नागरिकांच्या आरोग्याचं काय?
या सर्वाला जबाबदार सिडको आहे, सिडको प्रशासन याला जबाबदार आहे. आणि माझं विनंती राहील सिडकोला की सिडकोने ह्या आदिवासी समाजांना जसं स्मशानाची आवश्यकता आहे ते केलं पाहिजे, त्याबरोबर या नागरी वस्तीला सुद्धा साडेबारा टक्के स्कीममधून विकसित झालेल्या नागरी वस्तीला सुद्धा स्मशानाचं बांधकाम करून स्मशानभूमी तयार करून दिल्या पाहिजेत. आणि ती it is it should be on war footing, युद्ध पातळीवरती ते काम हातात घेऊन त्यांनी केलं पाहिजे.
प्रॉब्लम ये है कि ये एक हमारा जो है रेसिडेंटल एरिया है और जो लोग हैं, कुछ वो लोग बोल रहे हैं आदिवासी है, उन्होंने बीच में ला के उन्होंने एक डेड बॉडी को जला रहे, जिसके लिए कि हमको एक एक्चुअली काफ़ी प्रॉब्लम हो रहा है। और मेन चीज़ है कि जो बिल्डर है उसने हमको कभी ये मेंशन नहीं किया था हम लोग फ्लैट लेने के टाइम पे कि आपके बिल्डिंग के साइड में आपका कोई स्मशान भूमि बनने वाला है बोल के। एक्चुअली हमने ये देख के हमने पुलिस भी कंप्लेन भी किया और यहाँ पर आप देख सकते थे कि कम से कम टू थ्री स्टार वाले ऑफिसर थे, तो वो भी वो भी सिडको से भी ऑफिसर थे, सब ऐसे ही थे, बट कोई कुछ मुझे नहीं लगता उन्होंने कोई कुछ एक्शन लिया, कुछ किया उन्होंने।
बिल्डर को इन लोग ने, आदिवासी लोग ने बताया था, ये खुद बोल रहे हैं अभी कि इन लोग ने बताया था कि बाबा यहाँ पे बिल्डिंग मत बांधो, फिर भी बिल्डर ने बोला कि तुम लोग यहाँ पे बांध, हम लोग हम लोग को बिल्डिंग बांधने दो, हम लोग आप यहाँ पे आपको जलाना है तो जलाओ। तो वही हम लोग बोलना चाहते हैं कि अगर बिल्डर को पता था ये चीज़ तो he should intimate to us, because सब लोग ने यहाँ पे लोन पे जगह लिया है, otherwise he have to pay this, जो भी है कॉन्सिक्वेंस हुआ है अभी, he have to pay for this.
आम्ही पण आदिवासी आहे. आम्हाला पण आम्हाला यो प्लॉट आम्हाला दिलता सिडकोनी. आम्हाला नंतर माहिती झाला का या सिडकोवाल्यांनी आम्हाला यो प्लॉट दिला आहे. सिडकोवाल्यांना बोललो आम्ही का इथं स्मशानभूमी आहे. साहेबाला आम्ही पाच सहा जणांना आणले, सर्वेवाल्यांना पण घेऊन आलो, त्यांना दाखवलं आम्ही. साहेब सिडकोचे खाली उतरले ना, एसीच्या गाडीतून खाली उतरत सामने दूर निघत होता. साहेबांना बोललो तुम्ही दोन मिनिटं या खाली बघा. आणि सिडकोला आम्ही नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस गेलो तेव्हा आम्हाला बोलतात तिथं काय नाही, प्लॉट क्लिअर आहे, बोलतो प्लॉट घ्या तुम्ही. असे आमच्या आदिवासी लोकांना अजूनपर्यंत पुढे नाही गेले. आमच्या लोकांना नाही पाणी आहे, नाही राहायला घरं आहेत, नाही हे नळ नाही. आमचे लोक पाणी पाण्याला पाहायला गेले तर लातींनी पाणी हे हांडे उडवतात लोक. आमचे लोक पाणी कुठून आणतात? अजून पण एक किलोमीटरवरून आणतात. आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले साहेबांना आम्हाला सिडकोला उभेच नाही करत. सिडकोला असे थप्पे पाहिजेत, पैसेवाल्यांना पुढे घेतात.